नमस्कार मित्रांनो, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नागपुर कापसी खुर्द सत्यमनगर तान्हा पोळ्याची परंपरा कायम. भारतीय मानव समाजात सुसंस्कार व सुसंस्कृतीचा विसर पडू नये व येणाऱ्या नवीन पिढीला प्रत्येक सणाचा महत्त्व कळावे या उद्देशाने या जगाच्या पाठीवर मानवी जीवन जगत असताना निस्वार्थपणे व निर्भयपणे समाज कल्याण, जनकल्याण व राष्ट्रकल्याणार्थ कार्य करणाऱ्या सर्व महामानवाच्या पावलावर पाऊल ठेवत सत्यमनगर येथील वरिष्ठांनी तान्हापोळ्याची सुरुवात गेल्या वीस वर्षापासून केली होती. महाराष्ट्रासह संपूर्ण भारतीय समाजाला हेवा वाटावा असा भव्य दिव्य तान्हापोळ्याचा कार्यक्रम नागपूर ग्रामीण रामटेक लोकसभा मतदारसंघ परिसरातील ग्रामपंचायत कापसी खुर्द सत्यमनगर येथे मागील वीस वर्षापासून चालत आला असून यावर्षी सुद्धा सर्वांच्याच प्रेरणेतून व सहकार्याने दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज मंगळवारला श्री हनुमान मंदिर पंच कमिटी सत्यमनगर कापसी खुर्द येथे तान्हापोळ्याचे कार्यक्रम भव्य दिव्य स्वरूपात व मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात प्रामुख्याने उपस्थित सन्माननीय सूरजजी पाटील सरपंच ग्रामपंचायत कापसी खुर्द, सन्माननीय अक्षयजी रामटेके उपसरपंच ग्रामपंचायत कापसी खुर्द, सन्माननीय नारायणजी पिंटूभाऊ टुन्नेदार ग्रामपंचायत सदस्य कापसी खुर्द, सन्माननीय संदीपजी पारदी माजी ग्रामपंचायत सदस्य कापसी खुर्द, सन्माननीय सुनीलजी बिसेन माजी अध्यक्ष पोवार समाज एकता मंच पूर्व नागपूर, सन्माननीय शीतलजी पुरोहित डायरेक्टर विक्रम कूलर कंपनी यांच्यासह सत्यमनगर येथील सर्व सन्माननीय मानवायिक व समस्त ग्रामवासी बंधू भगिनी व बालगोपाल इष्टमित्र मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरवर्षी तान्हापोळ्याच्या सुनियोजित कार्यक्रमात श्री हनुमान पंच कमिटी सत्यमनगर सर्वच कार्यकारिणी पदाधिकारी व सदस्य व समस्त सत्यमनगर ग्रामस्थांच्या वतीने शिवकालीन शस्त्रकलेचे आयोजन करण्यात येते. ही शिवकालीन शस्त्रकला वर्षानुवर्षे चालत राहावी या संकल्पनेतून यावर्षी सुद्धा शिवकालीन शस्त्रकलेचे यशस्वी अभ्यासक सन्माननीय सुशीलकुमार रहांगडाले, विनोदजी बोरकर, मयूरजी पागोटे, अमोलजी शेंडे, बादलजी सोनी, सुनीलजी चुटे, योगेशजी सोनी, केतन धनराजजी शेंडे या सर्व अभ्यासकांच्या सहकार्याने शिवकालीन शस्त्रकलेचे आयोजन करण्यात आले असून कापसी खुर्द परिसरातील अनेकांनी नवोदितांनी शिवकालीन शस्त्रकलेचा अभ्यास करण्याची संधी देण्यात आली व लहान लहान बालगोपालांना शिक्षण साहित्य व इतर साहित्याचा खाऊ वितरणाची परंपरा अविरत कायम ठेवण्यात आली. स्वतःच्या आत्मरक्षणासाठी शिवकालीन शस्त्रकला शिकणे ही काळाची गरज आहे. यासाठी मुलीसाठी सुद्धा शिवकालीन शस्त्रकलेचे प्रशिक्षणाचे आयोजन करू असा संकल्प ग्रामपंचायत कापसी खुर्द येथील प्रयत्नवादी निष्ठावंत समाजसुधारक व ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय नारायणजी पिंटूभाऊ दुन्नेदार यांनी घेतले. श्री हनुमान पंच कमिटी सत्यमनगर कापसी खुर्द येथील तान्हापोळ्याची परंपरा वर्षानुवर्षे चालत राहावी ही संकल्पना ज्ञानीमनी ठेवून सत्यमनगर येथील समस्त ग्रामवासी यांनी सर्वच नवयुवकांनी तसेच जागृती महिला बचत गट, प्रगती महिला बचत गट, ममता महिला बचत गट, कविता महिला बचत गट, कल्याणी महिला बचत गट, तेजस्विनी महिला बचत गट, वनश्री महिला बचत गट, सक्षम महिला बचत गट या महिलांनी लहान लहान बालगोपालांना शिक्षण साहित्य वितरण करून सर्वांनी मोलाचे सहकार्य केले. तर सरपंच सूरजजी पाटील व सामाजिक कार्यकर्ते शुभमजी माणिकपुरी यांनी लंच बॉक्स वितरण केले असून यशस्वी उद्योजक श्री शांतीलालजी पुरोहित यांनी मिष्टान्न वितरण केले. बातमी संकलन हिरदीलाल ठाकरे, विदर्भ प्रतिनिधी, युवा आवाज लाईव्ह न्यूज, नागपूर. मित्रांनो, आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका.